नाही भेटली? याला का चिवडी म्हणतात आपल्याकडे?
चिवडीचे फुलं.
ओके, आत येऊन आम्ही खातोय झुणका भाकर.
ती पण.
आमचा एकदम प्रोफेशनल फोटोग्राफर. कुठे आलो? Beach. Yes, Tapola, mini Kashmir.
ए तो बघ. तिकडे गेली तर direct.
Hello everyone, welcome to our new vlog. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आता वाजल्यात मॉर्निंगचे 7:30 आणि आम्ही निघतो आहे फ्लॉवर व्हॅली बघायला, कास पठारला. सगळेजण झाले आहेत रेडी, आपापलं सामान ठेवत आहे. सगळं सामान इथून घेतलेलं आहे. आता गाड्यांमध्ये ठेवणार, चहा घेणार आणि फ्लॉवर व्हॅली बघायला जाणार आहे. ओके, रात्रीला फार थंडी होती, बऱ्यापैकी थंडी होती. बरं झालं नेहमीप्रमाणे आम्ही आमच्या ब्लँकेट्स वगैरे सगळं कॅरी केलं होतं, त्याच्यामुळे रात्र आणि झोप छान झाली. चला आता निघू. kaas pathar म्हणजे फ्लॉवर व्हॅली बघायला तुम्हाला ऑनलाईन तिकीट काढावी लागते. ओके, बट तिथे ऑफलाईन तिकीट्स पण अवेलेबल असतात. तर तुम्ही इथे येऊन अर्ली मॉर्निंग किंवा तुमचा जो स्लॉट असेल त्यानुसार येऊन 150 रुपये पर पर्सननुसार तिकीट काढायची आणि बघायचं. गाडी पार्क केलेली आहे आमच्या गेट नंबर 3 पासून अर्धा ते 1 किलोमीटर लांब. ओके, इथे पूर्ण पार्किंगची व्यवस्था केली आहे यांनी. आणि आता इथून बसने जाणार आम्ही आमच्या गेट नंबरला. ओके, बसेस लागल्यात, आता जाऊ एक एक करून बसमध्ये आणि आमच्या गेट नंबर 3ला. आपली गेट नंबर 3 आहे ना?
होय.
बस. भेटली का जागा? नाही भेटली? इथून चालू होतो kaas pathar, UNESCO heritage मध्ये आहे पूर्ण. गेट नंबर 3 ने एंट्री केली आता आम्ही इथून. आणि चला आता या पायवाटाने आपण जाऊया आता आणि फ्लॉवर्स बघू. इथले कमीत कमी 350 प्रकारची फ्लॉवर्स आहेत इथे. जसं की हे आहे कंदील पुष्पा, दिस इज कंदील पुष्पा. तसे 350 प्रकारची इथे फ्लॉवर्स आहेत.
याला आपल्याकडे चिवडी म्हणतात.
याला का चिवडी म्हणतात आपल्याकडे?
चिवडीचे फुलं.
ओके,
ते नाही का बी निघते त्याच्यातून ते.
बघितलं असेल ना लहानपणी.
कंदील. या साईडला निलिमाचा हा झाड आहे, निलिमाचा. छान. हा दव्य, काय आहे ते? फ्लॉवर. काय आहे बिट्टू? फ्लॉवर. हा फ्लॉवर. चला जाऊ पुढे मम्माकडे. आता आपण हा हातात नाही घेतात बेटा हे. ती ती आजी आहे ना तिथे, ती आजी. हो, ती आजी काय घेऊन आहे माहिती आहे का? काय घेऊन आहे? दंडा घेऊन आहे, दंडा. आणि मग दंडानी काय देते बिट्टू ती? ठोकी. बरोबर, दंडानी ठोकी देते ती.
सारा डायनासोर बघायला चाललाय.
Dino.
Dinosaur, तुला डायनो बघायचा आहे? चला चलो.
Adavya, Adavya, we are in a Jurassic Park. आणि या जुरासिक पार्कमध्ये आता आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची डायनासोर्स बघायची आहेत. काय बघायची आहेत? डायनो.
घनदाट आहे ना पण हे म्हणजे
आणि इथे आपल्याला डायनो बघायचा आहे अदव्य इथे आता. हो, इथे बघा.
पूर्ण फुलं.
हा, तेव्हा खूप छान वाटतं. हो बेटा, जात आहे आपण. तर मी काय म्हणतोय, जर मी पूर्ण फुलंच तुम्हाला इथे दिसणार नाही, कारण आता आम्ही ऑक्टोबरला आलो आहे, त्याच्यामुळे फ्लॉवर्स ब्लूमिंग जे होतं ते ऑलमोस्ट आता एंडिंगला आहे. बट आणि जवळून पण दाखवू नाही शकणार पुष्कळ सारे फ्लॉवर्स. इथे येऊनच तुम्ही तो एक्सपिरियन्स करू शकता. ओके, जसं त्या साईडला जी ती दिसत आहे येलो फ्लॉवर्स इथून लांबून, आणि या साईडला ही जांभळी सगळी फ्लॉवर्स. हा बिट्टू, जांभळी, जांभळ्या कलरची फ्लॉवर्स आणि तिकडे येलो कलरची फ्लॉवर्स.
जांभळी.
हा बिट्टू, फ्लॉवर्स. येस बिट्टू, फ्लॉवर. आणि याला तेरडा म्हणतात. हे जे ब्लू ब्लू जांभळी मी बोललो ते तेरडा आहे, तेरडा. तुम्हाला इथे फ्लॉवरची सगळी इन्फॉर्मेशन बाहेरच्या काउंटरवर भेटून जाणार. त्यांच्याकडे खूप साऱ्या फ्लॉवरची बुकलेट्स आहेत इथल्या फ्लॉवरशी रिलेटेड. तुम्ही ती विकत घेऊ शकता. 100, I think 250 रुपयापासून काहीतरी त्या बुकलेट्स अवेलेबल आहेत.
सुंदर दिसत असेल जेव्हा पूर्ण.
हा, इथे बघा असं व्हाईट कलरचं असं असं वाटतंय ती लेअर ठेवली अशी ती बर्फाची. आता हे बघ इथून, हे बघ इथून या उभा राहा इथे. माझा हात तर कोण ठेवशील? काय खाताय तुम्ही दोघं?
मेमरीज बनवून आज.
तू काय खातोय? हे काय फेकलं तू खाली?
पण अशी अशी पार्टी आपण जिंदगीत नाही केलं होता.
बघा आत येऊन आम्ही खातोय झुणका भाकर.
बर्थडे पार्टी kaas pathar, झुणका भाकर पासून.
ती पण रागीची भाकर.
हा, ती पण रागीची भाकर. इथे आत येऊन पठारला एंट्री झाल्यानंतर इथे चालू आहे यांचं झुणका भाकर, काकडी आणि बरंच काही, पेरू यांचं चालू. मॉर्निंगचा ब्रेकफास्ट.
अळूवडी सोबत.
अळूवडी पण आहे का? अरे वा, अरे वा वा वा, अळूवडी सोबत मस्त.
हा, आता मी अळूवडीच खात आहे.
त्या फ्लॉवर्सच्या मधून आमचा एकदम प्रोफेशनल फोटोग्राफर प्रियंकाचा फोटोशूट चालू आहे आणि आम्ही आत्ता पण धुक्यामध्येच आहे. धुकंच धुकं आहे, भयंकर.
In the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open. Tomorrow, moving with the motion, following the
चला, आम्ही इथून निघतोय आता कास पठारहून पार्किंगला आणि पार्किंगमध्ये पोहोचल्यानंतर आम्ही निघू tapola lake करिता. आधी पेटपूजा, इथे नाश्ता करूया मस्त, एक नंबर चांगला पोटभर, आणि मग पुढे tapola लेकला निघू. ओके. आता अरे कुठे आलो आपण?
बीच.
कुठे आलो? बीच. येस, हा आपण बीचला आलो आहे. वाव. एक ब्रेक घेतलाय आता आम्ही. कल्पना नाही सध्या कुठे आहे तर. कास पठारहून 45 किलोमीटर लांब होतं. आता माहिती नाही एक्झॅक्टली किती वेळ आणि कुठे आलो आहे आम्ही, कारण इथे नेटवर्क बिलकुलच नाही आहे. आम्ही पोचलो आहे तापोळ्याला. आता वाजले आहेत दुपारचे 1:40. tapola मिनी काश्मीर. एवढे पॉईंट्स आहेत इथे. शिवसागर दर्शन 45 मिनिटाचा, त्रिवेणी संगम 1.5 तासाचा, दत्ता मंदिर 2.5 तासाचा, वसोटा फोर्ट 4 तासाचा आणि त्यानुसार खाली रेट्स आहेत. काय खाताय तू? काय खाताय अदू? केक चावून चावून खायचं. Okay okay. तू काय खातोय? ए ए चला, आम्ही जातोय आता बोट राईडला. त्रिवेणी संगम 1.5 तासाची बोट राईड आमची.
त्यात काही नाही, फक्त असं असंच करावं लागते अगं.
नाही, पण हे नाही आहे का, जॅकेट वॅकेट नाही आहे?
जॅकेट देणार ना? अभि जॅकेट नाही देत आहे का?
जॅकेट.
Life jacket
उतरून तिथे काय?
कुठून? चला या.
ही आली आमची बोट. चलो, ही इकडची कोळशी नदी आणि ही कोयना, या दोघांचा संगम इथे.
इकडे बघायचंय का आपल्याला?
ए अदा, अदा, ए इकडे बघ. कुठून यायला त्रास आहे?
तार तार राहते.
हाँ? आपको इस स्टेप से उतरने में प्रॉब्लम हो रहा है जी.
इस स्टेप से इधर से डायरेक्ट जंप मार सकते. पण इतने डायरेक्ट येतं.
<laughs>
मी तेच म्हणत होते. जाणं तू. मी इकडे गेली तर डायरेक्ट
ए अदव्या, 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 इकडे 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 इकडे. अरे मम्मा ते तिथेच राहिली. आता कसं, आता कसं बंद पण केलं, बोट बंद केली, बोट काकानी बंद केली बोट.
काकांनी बंद केली, त्या काकांना शोधत आहे.
Final gates to open to a new tomorrow. Moving with the motion, following.
दुपारचे 3:56, म्हणजे 4च वाजले आहेत आणि आम्ही राईड करून आलो आहे. 2:20ला गेलो होतो आणि 4ला परत आलो, 3:56ला. ती बोट होती आपली. छान होतं, मस्त होतं राईड जी झाली ती. या दोघांची मस्ती चालू झाली. ए अदव्या, अदव्या आलोय नागेश आपण शेतकरी वाडा. शेतकरी वाडा. आम्ही आलो आता शेतकरी वाड्याला रात्रीचं जेवण करायला. आता वाजले आहेत 8:30. जेवण करायला 1 तास तरी लागेल, म्हणजे 9:30 पर्यंत आमचं जेवण आटपेल आणि आम्ही इथून 1 तास घरी जायला, ओके, 1 तास घरी जायला आम्हाला लागेल इथून. तर तरी 10:30 11पर्यंत आपण घरी पोहोचू.
अरे उद्या दूध वगैरे पण आटवू आपण.
आणि गर्दी खूप आहे, म्हणजे I think शेतकरीवाडा चांगलाच फेमस आहे.
काय परवा आहे ना?
परवा सकाळी
हर्षल नेहमीच येतो इथे, हर्षल आणि शुभ्रा तर ऑब्व्हियसली त्यांनीच आम्हाला रिकमेंड केलं आणि म्हणजे तेच आम्हाला इथे घेऊन आले.
कोजागिरी पौर्णिमा आहे ना उद्या. उद्या चालू
तर
परवा आहे.
होते.
इथली टेस्ट तर भारी असणारच, कारण एवढी गर्दी आहे इथे बऱ्यापैकी.
आणि परवा सकाळी संपते. हा का? हा, का बरं?
उद्या चालू
तर चला
उद्या चालू होते किती वाजता
आता डिनर करू मस्त आणि निघू मग.
दुपारी.
आणि संपते किती वाजता?
ओके, आता तू काय करतोय बेटा? आले
ही सगळं सांडत आहे. उद्या दुपारी चालू होते आणि 7 तारखेला सकाळी संपते.
चला.